Shri Swami Samarth, Jai Shankar. स्वामी, माणसांची प्रगती कुठे खालावते हो? स्वामी म्हणतात, बाळा, माणसांची प्रगती कुठे खालावते माहिती आहे? अगं, जेव्हा स्वतःला सोडून तो इतरांचा जास्त विचार करायला लागतो ना, तेव्हाच त्याची प्रगती खालावायला सुरुवात होते. आणि इतरांच्या आनंदाला तो जेव्हा जास्त प्राधान्य देतो, सतत इतरांच्या वागण्यावर, त्यांच्या कृतीवर तो स्वतःचा आनंद अवलंबून ठेवतो. आणि इथेच तो मुळात एक चूक करतो. तो अपेक्षा ठेवतो की आपल्याला कुणीतरी समजून घेईल. का? जर माणसांनी स्वतःला समजून घ्यायला सुरुवात केली ना, तर त्याला बाहेर आनंद शोधण्याची गरजच भासत नाही. अपेक्षा ह्या माणसाला अस्वस्थ बनवतात. दुसऱ्यांना देता देता स्वतःकडेही थोडं ठेवावं, एवढी साधी गोष्ट आहे ग फक्त. आपला आनंद हा आपल्या हातात असावा, दुसऱ्यांच्या हातात नाही. स्वतःला समजून घेऊन, स्वतःला वेळ देऊन स्वतःवर काम केलं तर प्रगती ही नक्कीच होते आणि ही नक्कीच होत असते. कारण प्रगतिशील व्यक्ती कधीच कुठल्या जाळ्यात अडकत नाही. मग ते जाळं अपेक्षाचं असावं किंवा मोहाचं जाळं असावं, प्रगतिशील व्यक्ती असल्या कुठल्या जाळ्यात अडकत नाही. तो नेहमी स्वतःला घडवण्याच्या प्रयत्नात असतो. कुठेतरी आपली प्रगती खुंटते असं जर वाटत असेल तर आधी स्वतःला वेळ देता यावा, विचार करावा आणि हो, स्वतःला समजून देखील घ्यावं. स्वतःला आणि कामाला आधी प्राधान्य द्यावं. जेव्हा व्यक्ती माणूस स्वतःला महत्त्व द्यायला शिकला ना, की त्याला प्रगती करायला खूप सोपं जात असतं. प्रगती ही नेहमी सातत्यात असते. त्यामुळे प्रत्येक गोष्ट ही तुला चिकाटीने आणि सातत्याने करणं गरजेचं आहे. सातत्य हे नेहमी स्वतःशी प्रामाणिक असल्यावरच येतं आणि माणूस हा तेव्हाच प्रामाणिक होतो जेव्हा तो स्वतःला समजून घेतो. त्यामुळे आधी तू स्वतःशी प्रामाणिक असायला शिक, स्वतःवरती प्रेम करायला शिक, स्वतःला ओळखायला शिक. प्रत्येक माणसाच्या हृदयामध्ये मी असतो. आधी तू मला तुझ्या हृदयात बसले ना, त्याला ओळखायला शिक. त्यानंतर तू जर एकदा स्वतःशी प्रामाणिक झाला की तुझी प्रगती ही नक्कीच होत जाते आणि तू तुझ्या आयुष्यात खूप उंचच उंच भरारी घेत जाशील. फक्त तू एक काम प्रामाणिकपणे कर, ते म्हणजे कोणाकडनं कुठलीही अपेक्षा ठेवू नकोस आणि कोणाच्याही मोहाच्या जाळ्यात अडकू नकोस. ही गोष्ट जर तू जपलीस तर तुझा हात कोणीही धरू शकत नाही. इतकी उंच तू झेप घेशील, इतकी प्रगतिशील होशील.
त्यामुळे स्वतःवर विश्वास ठेव, स्वतःशी प्रामाणिक हो आणि स्वतः कर्म प्रामाणिक कर. आणि माझ्यावर तुझा विश्वास आहे तो असाच अखंड ठेव. मी नेहमी तुझ्यासोबत आहे. मी कधीही तुला हरू देणार नाही. खरंच आहे, स्वामींनी सांगितल्याप्रमाणे आपण आपल्यालाच ओळखलं आणि आपल्याशीच प्रामाणिक राहिलं तर स्वामी नेहमी आपली साथ देतात. कुठल्या ना कुठल्या रूपात येऊन आपल्याला मदत करतात. गरज आहे फक्त आपल्याला विश्वासाने त्यांना ओळखण्याची. त्यामुळे आपले कष्ट प्रामाणिक ठेवा, कर्म प्रामाणिक ठेवा. स्वामी सदैव आपल्यासोबत असतात. श्री स्वामी समर्थ. अशक्यही शक्य करतील स्वामी, अशक्यही शक्य करतील स्वामी.